श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज जाणून घेऊया निरोगी राहायचे हे 5 नियम. तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ते नियम पुढीलप्रमाणे. पहिला नियम कोणता? तर हा चहा. चहा हा 80 प्रकाराचे आजार निर्माण करणारा एक विषारी पदार्थ आहे. त्यामुळे चहा पिणे टाळावे. चहा पिल्यामुळे 80 प्रकारचे आजार तयार होतात. दुसरा नियम आहे, जेवताना कधीही वरून मीठ घेऊ नये, त्यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढते. नंतरचा उपाय कुठला आहे? तर जेवण झाल्यावर लगेच स्नान करू नये, यामुळे पचनक्रिया मंद होते. नंतर 4 नंबरचा आहे, उभ्याने कधीही पाणी पिऊ नये, टाच कायमची दुखू लागते. हे उपाय आहेत जे निरोगी आरोग्य ठेवण्यासाठी फार उपयुक्त आहेत. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.